हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Coveted. Covetedचा मराठीत अर्थ हवासा वाटणारा, अभिलाषा धरावी असा, गोष्ट मिळवण्याची तीव्र कामना असणे, अभिलाषा धरणे, लालसा धरणे, हवे हवेसे वाटणे किंवा आसक्ती वाटणे होत आहे. Covetedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was the first woman to win this coveted prize. दुसरा वाक्य आहे, The other boys coveted his new bat. तिसरा वाक्य आहे, I gave up a coveted job, that of general manager. चौथा वाक्य आहे, These old stamps are eagerly coveted by collectors.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.